नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, जी काही आता तुम्हाला सोयाबीन खरेदी करण्यासाठी ऑनलाईन करण्याचं आहे तुम्हाला e-samridhi पोर्टलवर. e-samridhi पोर्टलवर काय केलेलं आहे तर तिथं आता तुम्हाला नोंदणी करण्यासाठी तुम्हाला पहिले फार्मर रजिस्ट्रेशन करावं लागत होतं, त्यानंतर मग तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लॉग इन वगैरे करायचं होतं. परंतु आता त्याच्यासाठी तुम्हाला एक ॲप केलेलं आहे, e-samridhi नावाचंच आहे. त्याच्यावरती जे काही पोर्टल असेल, पोर्टलवरती डाव्या बाजूला इथं तुम्हाला e-samridhi पोर्टलवरचं जे काही ॲप आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते ॲप डाउनलोड करायचं आहे. कसं करायचं काय सविस्तर माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यावरती इथं तुम्ही काय करायचं आहे, तुमचं e-samridhi तुम्हाला गुगलमध्ये टाईप करून घेतल्यानंतर तुमचं जे काही आपलं ई समृद्धीचं पोर्टल आहे इथं दिसत आहे बघा. थोडंसं झूम करून आपण घेणार आहोत. थोडंसं झूम करून घेतल्यानंतर इकडं जे काही डाव्या बाजूला आहे ते डाव्या बाजूला एक इथं आपल्याला ऑप्शन दिला आहे. थोडंसं आणखी झूम करू. इथं farmer self registration app on live on Google Play Store त्याच्यावरती आपल्याला दिलं आहे. इथं त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली e-samridhi portal आलेलं आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते ॲप तुम्हाला डाउनलोड तुमच्या ह्याच्यामध्ये म्हणजे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर तुम्हाला त्यावरती जे काही ओपन असेल त्यावरती ओपनवरती क्लिक करून ते ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन होत असताना असं डॅशबोर्ड तुमच्यासमोर येईल. त्यानंतर तुमची जी काही भाषा आहे ती भाषा तुम्हाला निवडून घ्यायची आहे. भाषा निवडल्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला ज्या नंबरनं रजिस्ट्रेशन करायचं आहे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकत असताना तुम्ही लक्षात घ्या की मोबाईल नंबर गेल्या वर्षी वगैरे टाकलेला नसावा कुणाचा, तुमचाच नंबर तुमच्या ह्याच्यासाठी असावा. तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर जो काही कॅप्चा आहे खाली जो काही तिथं कॅप्चा म्हणून दिलेला आहे बघा बॉक्समध्ये, तो बॉक्समधला कॅप्चा तुम्हाला खाली टाकायचा आहे. कॅपिटल स्मॉल जसं असेल तसं व्यवस्थित टाका. त्यानंतर मग टाकल्यावर खाली तुम्हाला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर इथं तुमचा OTP तुमच्या त्या नंबरवर पाठवला जाईल असं तुम्हाला मॅसेज दाखवेल. तो OTP तुमच्या मोबाईलवरती आलेला तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. 6 अंकी OTP असतो. ते आल्याच्यानंतर इथं आपण टाकून घेणार आहोत. आपला OTP आता आलेला आहे. आपण आपला जो काही OTP आता इथं टाकून घेत आहोत.
तुम्ही प्ले स्टोअरवरून सुद्धा e-samridhi portal असं किंवा e-samridhi टाकून हे ॲप प्ले स्टोअरवरून सुद्धा डाउनलोड करू शकता.
OTP आल्याच्या नंतर आपला जो काही आहे तो आपण इथं टाकून घेतला आहे. OTP टाकून घेतल्यानंतर जर चुकला वगैरे असेल तर तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आपला OTP आलेला आहे, तो OTP आपण इथं टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्याच्या नंतर आपलं जे काही ॲप आहे ते व्यवस्थित ओपन होईल. त्यावरती तुम्हाला इथं प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशनमध्ये पाहू शकता. त्याच्यावरती क्लिक केलं, गेल्या वर्षी जर ह्या नंबरवर रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर इथं दाखवलं जाईल, नसेल तर फ्रेशमध्ये आपल्याला करायचं आहे. त्यानंतर याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती रजिस्ट्रेशनवरती तुमचं जे काही मग स्टेट असेल ते स्टेट आपलं महाराष्ट्र निवडून घ्यायचं आहे. महाराष्ट्र निवडल्याच्यानंतर मग आपला मोबाईल नंबर आला जाईल. त्यानंतर तुमच्या आधारवर जसं नाव आहे तसं तुम्हाला आधारवरचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. तुमचं स्पेलिंग वगैरे काही मिस्टेक होऊ देऊ नका, कारण की नंतर तर eKYC आधारची होणारच आहे. आधारचं नाव ॲटोमॅटिकली फेच केलं जाईल, परंतु टाकत असतानासुद्धा तुमचं जे काही नाव आहे तुम्हाला मॅन्युअली इथं टाईप करून घ्यायचं आहे. आधारनुसार आपलं जे काही नाव आहे ते आपण टाईप करत आहोत. त्याच्यानंतर तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि टाकून घेतल्याच्या नंतर पुढे जे काही चिन्ह दिसत आहे त्या चिन्हावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तेव्हाच तुम्हाला फेस आणि जे काही तुमचं फिंगरप्रिंट ऑप्शन तुम्हाला इथे दाखवले जातील, अन्यथा असं दाखवले जाणार नाहीत. इथं समोर जे काही चिन्ह पाहू शकताय, समोर आधारच्या नंबर समोर जे काही चिन्ह आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण थोडंसं खाली पाहिलं पण दिसत नाही. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं फेस ऑथेंटिफिकेशन आणि फिंगरप्रिंट ऑथेंटिफिकेशन आपल्याला दाखवलं आहे. त्यापैकी तुम्हाला कोणत्यानुसार करायचं आहे त्याच्यावरती क्लिक करून ॲग्री करून घ्यायचं आणि जे इथं चिन्ह दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून आधार हे फेस RD म्हणून एक ऑप्शन असतं, त्याच्यात घेऊन आपण तुम्हाला मोठे डोळे करून ते ग्रीन आलं की करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं पाहू शकता की आधारनुसार ऑटोमॅटिकली माहिती आपली इथं आलेली आहे. माहिती व्यवस्थित एकदा तपासून घ्यायची, नंतर कन्फर्म डिटेल्स यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग खाली जे काही नेक्स्ट आहे त्या नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधारनुसार जे काही तुमचा फार्मर ID detect झालेला असतो तो इथं तुम्हाला दाखवला जाईल, परंतु इथं सद्यस्थितीला दाखवत नाही आहे. हा सध्या प्रॉब्लेम आहे, अपडेट सुरू आहे, लवकरच ती चालू होईल.
तर अशा पद्धतीनं सध्या जे काही ही ॲप वगैरे काढण्यात आलेलं आहे ह्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स काय देण्यात आलेले आहेत त्या पद्धतीच्या डिटेल्स आहेत. त्याच्यामध्ये आणखी अपडेट होणं सुरू आहे. व्यवस्थित ॲप सुरळीत झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये करता येईल. सद्यस्थितीला तरी तुम्ही आणखी त्याच्यामध्ये फक्त रजिस्ट्रेशन करून सोडा. रजिस्ट्रेशन होत नसेल तरी तुम्हाला परत नंतर आणखी परत त्याच्यामध्ये घ्यावं लागणार. ह्याच्यामध्ये एक मोठा एक जर अडथळा जर पाहिलं मोठा शेतकऱ्यांसाठी येणारी मोठी अडचण ह्याच्यामधली ही आहे की तुम्हाला तिथं OTPद्वारेचं एक ऑप्शन द्यायला पाहिजे होता. कारण की आधारची तुमची जी काही रजिस्ट्रेशन करताना eKYC करायचं आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन करताना तुमच्या आधारच्या बेसवरती तुमची eKYC केली जाणार आहे. त्या ठिकाणी फक्त फिंगरप्रिंट आणि फेस असं दोनच ऑप्शन दिलेले आहेत, OTPचा ऑप्शन नाही आहे. म्हणजे प्रत्यक्ष शेतकरी जेही कुणी करत असतील त्या ठिकाणी हजर असणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरती करत असाल तर ते शेतकरी तुमच्या समोरच पाहिजे. काही ठिकाणी काय होतं की अनेक शेतकरी हे बाहेरगावी असतात किंवा बाहेरगावी कामानिमित्त असतात, परंतु जमीन गावात असल्याकारणानं त्यांचं सोयाबीन त्यांनी स्वतः असल्याशिवाय घालता येणार नाही आहे. अशा पद्धतीचा एक ही अडथळा मोठा त्याच्यामध्ये आहे. ह्याच्यामध्ये जर काही अपडेट वगैरे आले तर आपण ते पाहण्याचा प्रयत्न करणारच आहोत. प्रत्यक्ष नोंदणी सुरू व्यवस्थित झाल्यानंतर त्याच्यावरती सविल डिटेल्समध्ये आपला व्हिडिओ येणारच आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला तो पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.